नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे मतदार राजा. पाच वर्षातून एकदा का होईना ज्याच्याकडं मोठमोठे लोक येतात आणि मताचे दान मागतात आणि ते दान ज्याच्या पदरात पडेल तो व्यक्ती त्या त्या मतदारसंघाचा खासदार आमदार होत असतो. मित्रांनो, मतदाराला राजा का म्हटलं जातं? येतंय का काय लक्षात? जो कोणतीही अपेक्षा न ठेवता, एक रुपया न घेता मतदान करतो, स्वखर्चानं मतदान केंद्रापर्यंत जातो आणि आपल्या पसंतीच्या उमेदवाराला आपलं मत देतो, म्हणून त्याला राजा म्हटलं जातं. पण खरंच आज लोकशाहीमध्ये मतदार राजा राहिला आहे का? मतदारांनी स्वतःची किंमत तेवढी ठेवलेली आहे का? गेल्या काही दिवसामध्ये उमेदवार आणि त्याच्या पाठीमागं पळणारे मतदार हे जेव्हा आम्ही पाहतो, आमच्या लक्षात येतं, तेव्हा खरंच मतदार राजा राहिला आहे का? आज या मतदार राजाला झालंय तरी काय? त्याच्या उमेदवाराकडून भलत्याच अपेक्षा वाढलेल्या आहेत. अपेक्षा अशा वाढलेल्या आहेत, उमेदवारांनी एखादा कार्यकर्ता मेळावा घ्यावा, त्या वेळा मेळाव्यामध्ये मागण्या मांडण्याऐवजी बहुसंख्य मतदार आपल्याला जेवायला काय मिळेल, आपली संध्याकाळची सोय काय होईल, अशा विचारसरणीचे आपल्याला दिसतात. हा एक वर्ग आहे. दुसरा वर्ग अतिश्रीमंत मतदारांचा वर्ग. ती निवडणूक भलं आणि ते उमेदवार भलं, हे श्रीमंत लोक ना प्रचारसभेत कुठं दिसतील, ना उमेदवाराकडं आपल्या समस्या मांडताना दिसतील आणि त्यातील बहुतेक जण तर मतदानाला सुद्धा दांडी मारताना आपल्याला दिसतील. आणि हेच लोक परत आपल्या देशात अशी परिस्थिती आहे, आपल्या देशात तशी परिस्थिती आहे, हे फारच वाईट चाललंय, असे बोंब ठोकत असतात. श्रीमंत मतदारांची ही परिस्थिती, वेळ असून सुद्धा मतदानाला ते जात नाहीत. स्वतःसाठी दिवस दिवस घालवतील, एखाद्या गोष्टीसाठी कित्येक पैसे खर्च करतील, परंतु निवडणुकीच्यासाठी योग्य उमेदवार निवडून येण्यासाठी हे श्रीमंत बाहेर पडताना फार कमी दिसतात. आता दुसरी कॅटेगरी, या कॅटेगरीमध्ये युवकांचा आणि युवतींचा सहभाग फार महत्त्वाचा असतो. वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त होतो त्यांचं आपल्या लोकशाहीप्रती किती प्रेम आहे, किती बांधिलकी आहे आणि लोकशाहीमध्ये आपला उमेदवार कसा असावा याचं आकलन, याचा अभ्यास आजच्या तरुण पिढीला, युवक पिढीला किती आहे, हा एक संशोधनाचा विषय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार देताना या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला एकाच मताचा अधिकार दिला आणि त्यांना अपेक्षित होतं की योग्य उमेदवाराला लोक मतदान करतील आणि आपला योग्य प्रतिनिधी संसदेत किंवा विधानसभेत पाठवतील. परंतु आजची तरुण पिढी, विशेषतः युवक युवती आज प्रचारापासून थोड्या लांब आहेत. ग्रामीण भागात तर त्यांचा फारसा संबंध येत नाही. शहरात थोड्याफार कुठं राजकीय पक्षांच्या युवकसाठी ज्या विंग असतात त्यामध्ये कार काम करणाऱ्या युवती सोडल्या तर त्या <clears throat> या राजकीय घडामोडीपासून दूर असतात. परंतु युवक वर्ग हा बऱ्याच पक्षांशी जोडलेला असतो, परंतु त्याची एकच अपेक्षा असते, नेत्याने आपल्याला जेवायला द्यावं, आमची संध्याकाळची सोय करावी आणि आपलं कौतुक करावं, पाठीवर हात फिरवावा.
या पलीकडं राष्ट्रीय धोरण काय असेल, देशाच्या प्रगतीला कोण उमेदवार योग्य ठरेल, कोणता पक्ष सर्वांना सोबत घेऊन जाईल, कोणता पक्ष आपल्या देशाची प्रगती करेल, आपल्या देशाचं अर्थकारण कोणत्या पक्षाच्या हातात सुरक्षित राहील, कोणता पक्ष राष्ट्रीय एकात्मता जपेल, कोणता पक्ष सर्व जात धर्म पंथ बरोबर घेऊन चालेल, याचं कित्येक युवकांना आकलन कमी असल्याचं प्रकर्षानं जाणवतं. आता युवक वर्ग झाला. ज्येष्ठांमध्ये बहुसंख्य मंडळी एका माइंडसेटनं, एका विचारधारेनं त्यांनी त्यांचं मन तयार केलेलं आहे, त्याच्या ते पलीकडं जात नाहीत. ते सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यापासून बरेच अलिप्त असतात. घरातील कोणीतरी कर्त्या व्यक्तीने सांगायचं आणि त्याप्रमाणे आपलं मत बनवायचं, असं बहुसंख्य कुटुंबामध्ये आपल्याला झालेलं दिसून येतं. युवकांची ही परिस्थिती, युवतींची ती परिस्थिती, ज्येष्ठांची ती परिस्थिती. आणि मग कॅटेगरीनुसार धार्मिक ध्रुवीकरण, त्याला बळी पडलेले काही लोक आहेत, सेक्युलरवादाकडे झुकलेले काही लोक आहेत, वैयक्तिक समस्यांनी ग्रस्त असलेले काही लोक आहेत. मग अशा पद्धतीचा आपला मतदार राजा, ज्याला आपल्या कर्तव्याची जाणीव फार कमी आहे. आज कित्येक मतदाराला ही लोकसभेची निवडणूक आहे याची जाणीव फार कमी आहे. त्या मतदाराला वाटतंय माझ्या गावापर्यंत कुणीच मत मागायला आलं नाही, माझ्या गावापर्यंत अमुक तमुक गोष्ट पोचली नाही, आम्हा आम्हाला उमेदवारांपर्यंत पोचता आलं नाही, उमेदवार आमच्यापर्यंत पोचलं नाही. सगळे गाव गाव पातळीवरचे पुढारी उमेदवाराला आमच्याजवळ येऊच देत नाहीत. अशा संभ्रम अवस्थेमध्ये मतदार राजा वावरताना आपल्याला दिसतो.
खरं तर ही निवडणूक देशाच्या भवितव्याची आहे. ही निवडणूक आपल्या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्याची आहे. ही निवडणूक ही राष्ट्रीय एकात्मता वाढीस लावण्यासाठी योग्य उमेदवार निवडून देण्याची आहे आणि मतदार राजाला त्याची कल्पना आपल्याला फार कमी असलेलं जाणवतं. केवळ मला या उमेदवाराकडून जेवण मिळालं आणि मतांसाठी शे पाचशे रुपये मिळाले यात खुश होणारा मतदार राजासुद्धा आम्ही उघड्या डोळ्याने बघतोय. बरं, ह्यात अडाणी लोक असतील तर विशेष काय वाटलं नसतं. चांगले शिकलेले लोक, चांगले सवरलेले लोक ते सुद्धा उमेदवाराकडे जात आहेत आणि पैशाची मागणी करतात. किती दुर्दैव आहे ना देशाचं. केवळ आपल्या मतामुळं या देशाचं भवितव्य घडणार आहे याची जाणीव नसल्यामुळं केवळ जेवायला मिळते, केवळ प्यायला मिळते, केवळ शे पाचशे रुपये मिळत आहेत म्हणून काही लोक आपलं पवित्र मत विकत देतात, विकतात आणि कोणाच्या तरी प्रभावाखाली मतदान करतात. मित्रांनो, आता ही सर्वसामान्यांची परिस्थिती झाली. राजकीय क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत सदस्य असतील, सोसायटीचे सदस्य असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, सरपंच असतील किंवा नगरसेवक असतील, अशा विविध पदावर काम करणारे, विविध संस्थावर काम करणारे लोक ते सुद्धा आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे, आमच्या मागं इतकी मतं आहेत, आमचा इतका मोठा मताचा गट्टा आहे, या विषयावर अपेक्षा ठेवतात आणि एखाद्या उमेदवाराच्या आमिषाला बळी पडून आपला मताचा गठ्ठा ते त्याच्या झोळीत टाकतात. भले तो उमेदवार पाच वर्ष याला कधीही भेटलेला नसला तरी त्याला त्याचं काही वाटत नाही.
विविध राजकीय क्षेत्रात काम करणारी ही सुशिक्षित मंडळीसुद्धा आज पैशाच्या पाठीमागं धावतात आणि त्यातून खऱ्या अर्थानं भ्रष्टाचाराची सुरुवात होते, भ्रष्टाचाराचा उगम होतो. म्हणून राजकीय पक्षांना फंडिंगची गरज वाटते. केवळ पक्षाची कार्यालय बांधण्यासाठी किंबहुना पक्षाच्या नेत्यांना फिर विमानानं फिरण्यासाठी, पक्षाचा प्रचार करण्यासाठी, पक्षाची जाहिरात करण्यासाठी फार थोड्या पैशांची गरज असते. पण आज एखादी लोकसभा लढवण्यासाठी गावामध्ये चर्चा होते, पत्रकारांमध्ये चर्चा होते, करोडो रुपयांचा खर्च येतोय आणि तो खर्च राजकीय पक्षांनी कशातून करायचा? कारण आज मतदाराला पैशाची अपेक्षा आहे, मतदाराला जेवणावळीची अपेक्षा आहे. लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणारे, सहकारी संस्थांमध्ये काम करणारे हे छोटे छोटे लोकप्रतिनिधी, त्यांनाही पैशाची अपेक्षा आहे. कशी वाचणार आपली लोकशाही? कसा बदल होणार? निष्क्रिय एखादी व्यक्ती पाच वर्ष मतदारसंघात न फिरता सुद्धा त्या पक्षाच्या पैशाच्या ताकदीवर निवडणूक लढवते आणि गावोगावी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांमार्फत वेगवेगळ्या माध्यमातून सौदेबाजी होते, हे कानावर येतं तेव्हा खऱ्या अर्थानं खरंच दुःख होतं. कारण लोकांना त्यांच्या समस्यांची जाणीव बिलकुल नाही. लोकांना त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात कसलंही ज्ञान नाही. आमच्या घरी पाणी आलं नाही म्हणून रोज ओरडतील. आमच्या सोलापूरसारख्या ठिकाणी आठ आठ दिवसाला पाणी येतं, रोज ओरडतील, पण मतदान करताना मात्र जे लोक दहा वर्ष आपल्याला पाणी देऊ शकले नाहीत त्याच्या विरोधात मतदान करायच्या ऐवजी त्यांनी आमच्यासाठी हे केलं ते केलं असं ध्रुवीकरण करणारे विषय डोक्यात ठेवून मतदान करतात. याच्या इतकं दुर्दैव काय? मतदार राजा हा खरंच राजा आहे का? त्याच्या मताचं मोल आणि मूल्य खूप मोठं आहे, पण ते त्याला समजलं पाहिजे आणि ह्यासाठी खऱ्या अर्थानं जनजागृती होणं अत्यंत गरजेचं आहे. केवळ निवडणुका आल्या, आपण मतदारांची नोंदणी केली, नव्यानं मतदार यादीत नवे मतदार समाविष्ट झाले, मतांची संख्या वाढली, मतांची टक्केवारी वाढली, त्यानं फारसा फरक पडणार नाही.
जेव्हा आपल्या देशातील सगळे लोकप्रतिनिधी, मग ते स्थानिक स्वराज संस्थेतील असू द्या, मग ते ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका अशा कुठल्याही क्षेत्रातील सदस्य असले तरी त्यांना आपल्या कर्तव्याची जाणीव होईपर्यंत ही लोकशाही सदृढ होणार नाही. आज साधी ग्रामपंचायत निवडणूक लढवण्यासाठी ज्या ठिकाणी दोन हजार अडीच हजार मतदान असतं, छोटी छोटी ग्रामपंचायत असतात, पाचशे हजार मताचे सुद्धा वॉर्ड असतात, पण किमान दोन हजार मतदारांचा एखादा वॉर्ड लढवण्यासाठी खाजगीमध्ये बोलताना उमेदवार सांगत असतात, आम्हाला पाच ते दहा लाख रुपये खर्च आला. मग यातून तो विकास कसा करणार आहे? केवळ स्वतःची प्रतिष्ठा आणि स्वतःच्या गटाचं बळ दाखवण्यासाठी आज निवडणुका होतात आणि मग तिथून खऱ्या अर्थानं भ्रष्टाचाराला सुरुवात होते. म्हणून हे चित्र बदलण्याची ताकद खरंच मतदारांमध्ये आहे, पण या आमिषाला मतदार जोपर्यंत बळ बळी पडत राहील तोपर्यंत आपली लोकशाही सदृढ झाली असं म्हणता येणार नाही. तथाकथित खूप मोठे पक्ष आपल्या भारत देशामध्ये आहेत, परंतु ते पक्षसुद्धा उमेदवारांची निवड करताना आर्थिक ताकद बघून निवड करतात. खरं तर आयडिओलॉजीवर मतदान व्हायला पाहिजे. खरं तर विचारधारा, एक कार्यक्रम देऊन मतदान व्हायला पाहिजे, पण तसं घडताना दिसत नाही. कारण आपल्या देशातील मतदार हा स्वतःला जरी आज सुशिक्षित म्हणत असला तरी तो बहुतांशी सुशिक्षित नाही, तो पूर्णपणे स्वार्थी वृत्तीचा आहे असं माझं प्राथमिक निरीक्षण आहे. कारण कित्येक जणांना आपण मत कुणाला आणि का देतो याची जाणीव फार कमी आहे. एखाद्या मतदाराचं कितीतरी नुकसान एखाद्या पक्षाकडून होत असताना सुद्धा केवळ समूहाच्या पाठीमागं धावण्याची वृत्ती, माझी जात अमक्या अमक्या पक्षाबरोबर राहणार, माझा धर्म अमक्या अमक्या पक्षाबरोबर राहणार, आमची भावकी ह्या ह्या उमेदवाराचं काम करणार, तो समोरचा व्यक्ती दुसऱ्या उमेदवाराचं काम करतोय म्हणून मी याचं काम करणार, अशा प्रवृत्तीमुळं, अशा विचारधारेमुळं भारतीय लोकशाही कमकुवत होत चालली दिसून येते. आणि मग मला सांगा, मतदार हा मतदार राजा राहिला आहे का? एक दिवस चिरमिरी घेऊन मतदान करतो आणि काहींना संधी असूनसुद्धा मतदानाला जातच नाहीत. अशा लोकांना आपण मतदार राजा कसं म्हणायचं, हाही प्रश्न आपल्याला समोर निर्माण होतो. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं काही प्रश्नावर तुमच्याशी चर्चा करावी, तुमच्याशी बोलावं म्हणून मी ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मतदार राजा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या आसपास जनजागृती करा आणि किमान सुशिक्षित लोकांनी योग्य उमेदवाराची, योग्य पक्षाची निवड करा. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उमेदवार अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर पक्षसुद्धा महत्त्वाचा आहे. कारण उमेदवार जर चुकीचा निवडला तर तुमच्या मतदारसंघातील समस्या या वर वरच्या पातळीवर कुठेही समजणार नाहीत, कारण तो उमेदवार तुमच्याकडं आलाच नाही तर तुमच्या समस्या तो विधिमंडळामध्ये, संसदेमध्ये मांडू शकत नाही. म्हणून उमेदवारसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. तो अभ्यास असला पाहिजे. त्यानं विकासाची कामं करताना कोणताही जात, धर्म, पंथ, भाषा असा भेदभाव ना केला नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्याला मतदारसंघातील सर्व प्रश्नांची जाणीव असली पाहिजे किंवा त्याची ऐकून घेण्याची मानसिकता असली पाहिजे. यासाठी उमेदवारसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याचा पक्षसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण उमेदवार कितीही चांगला असला, जनसंपर्कवाला असला, परंतु त्याच्या पक्षाची जर विचारधारा ही फॅसिस्ट प्रवृत्तीची असेल, हुकुमशाही वृत्तीची असेल, तो पक्ष एकाधिकारशाहीने चालणार असेल, त्या पक्षामध्ये लोकशाहीचा लवलेश नसेल, त्या पक्षाचे प्रमुख हे आपले निर्णय इतर सदस्यावर लादत असतील, तर असा पक्षसुद्धा काही कामाचा नसतो. म्हणून आपली विचारधारा सर्वसामान्यांसाठी जो पक्ष चालवेल, या देशाचं भलं करण्याच्या दृष्टीनं, इथल्या सर्व समाज घटकांना न्याय देण्याच्या दृष्टीनं जो पक्ष काम करेल असा पक्षसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामुळं मतदान करताना उमेदवार अधिक त्याचा पक्ष, कारण पक्षीय राजकारणामुळे आपल्या सर्व समस्या निर्माण होतात किंवा सर्व समस्या सुटू शकतात. म्हणून पक्ष आणि उमेदवार या दोन्ही गोष्टी व्यवस्थित पडताळून पाहून सुशिक्षित मतदारांनी किमान आपलं मतदानाचं पवित्र कर्तव्य बजवावं म्हणून हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.